कुणाकडून गुण मिळो वा न मिळो, पण योग्य सल्ला मात्र मिळायलाच हवा आणि दिवसभराच्या थकव्यानंतर एक कप चहा नक्की मिळायला हवा. नमस्कार मंडळी, तुम्ही कधी विचार केलात का, आपल्या रोजच्या चहामागे किती मोठी गोष्ट दडली आहे? तो छोटा चहाचा कप आपण हातात घेतो, वाफ वडते, सुगंध पसरतो, पण त्या प्रत्येक घोटामागे आहे एक सतराव्या शतकापासून सुरू झालेली कहाणी. त्या काळात इंग्लंडमध्ये एक नवीन पेय लोकप्रिय होतं. त्याचं नाव टी होतं. चीनी भाषेत त्याला चा किंवा टे म्हणतात आणि त्या शब्दावरूनच जगभरातल्या भाषांमध्ये टी, चाय, चहा अशी नावे निर्माण झाली. सुरुवातीला हा चहा सर्वसामान्य लोकांचा नव्हता. फक्त श्रीमंत वर्गात तो प्रतिष्ठेचं प्रतीक मानला जायचा, कारण हा चहा फक्त चीनमधून आयात व्हायचा आणि जेव्हा इंग्रज लोक भारतात वास्तवाला होते तेव्हा भारतात यायचा. इंग्रज तो चीनवरून मागवायचे. त्यांच्यासाठी चहाचा प्रत्येक घोट म्हणजे एक ऐशोआरामी लक्झरी होती. आणि ब्रिटिशांना मात्र एकच गोष्ट पटत नव्हती, आपण जगाचं साम्राज्य चालवतो पण चहासाठी चीनवर अवलंबून का राहायचं? म्हणून मग त्यांनी डाव टाकला, चहाची लागवड आपल्या भारत या उपनिवेशात सुरू करायची. तेव्हा त्यांच्याकडे नुकताच आसामचा ताबा आला होता आणि आसाम इथेच सुरू झाली भारतातील चहाची पहिली पानं. तेव्हा ब्रिटिश अधिकाऱ्यांना मदत करणारे मणिराम दत्त बरुआ नावाचे एक बुद्धिमान अधिकारी होते. त्यांनी सांगितलं, साहेब, आमच्या आसामच्या जंगलात तर असा चहा आधीपासूनच उगवतो. इथले आदिवासी लोक तो पितातही. तेव्हा ब्रिटिश आश्चर्यचकित झाले आणि जेव्हा त्यांनी तो स्थानिक आसामी चहा पाहिला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, चहाचा हा प्रकार चीनच्या चहापेक्षा वेगळा पण अतिशय ताकदीचा आहे. दार्जिलिंगच्या डोंगरावर त्यांनी चीनमधला चहा लावला आणि आसाममध्ये लावला तो स्थानिक चहा. दोन्ही ठिकाणचा हवामानातला फरक आणि जमिनीचं स्वरूप वेगळं होतं, पण दोन्ही ठिकाणी तयार झालेल्या चहाने पुढे जगभर नाव कमावलं. दार्जिलिंग टी नाजूक सुगंधी होता आणि आसाम टी गडद रंगाचा, जोशातला. ब्रिटिशांनी मग मोठ्या प्रमाणावर चहाचे मळे तयार केले. स्थानिक लोकांना त्या शेतीत कामाला लावलं आणि चीनच्या मक्तेदारीला एकदम संपवलं. त्यानंतर इंग्लंडमध्ये म्हणू लागले, "Now we drink our own tea, Indian tea." Maniram Barua यांनी स्वतःचा चहाचा मळा सुरू केला. भारतात चहाची लागवड करणारे ते पहिले भारतीय ठरले. हळूहळू उत्पादन इतकं वाढलं की फक्त निर्यातीसाठी नव्हे, तर भारतातील लोकांनाही चहाचं व्यसन लागलं. कंपन्यांनी गावागावात मोफत चहा वाटप सुरू केलं. कारखान्यांमध्ये कामगारांना टी ब्रेक देऊ लागले आणि मग भारतीयांच्या आयुष्यात चहाने कायमची आपली जागा मिळवली.
पण आपण इंग्रजांप्रमाणे चहा घेतला नाही. ते दूध, चहापत्ती सगळं वेगवेगळं ठेवतात. ते दूध, पाणी, चहापत्ती वेगवेगळं ठेवून पितेवेळी गरम दुधात सगळं मिक्स करतात आणि पितात. पण आपण सगळं चुलीवर एकत्र उकळवलं, साखर टाकली आणि बनवला तो आपला भारतीय चहा. अस्सल, मसालेदार, सुगंधी आणि जोशातला. लोक त्यावेळचा एक मजेशीर किस्सा सांगतात. एक चीनी मुलगी भारतात आली. तिच्या भारतीय मैत्रिणीने तिला चहा दिला. ती म्हणाली, "वा, किती मस्त पेय आहे हे, पण हे काय आहे?" आणि जेव्हा तिला सांगितलं की हा चहाच आहे, तेव्हा ती चकित झाली आणि म्हणाली, "पण यात दिसतच नाही चहा. हा काही खास पाहुण्यांसाठीचा प्रकार आहे का?" तेव्हा भारतीय मुलगी हसली, "नाही, हा आमचा रोजचा चहा आहे." आणि तिथेच कळलं, चहा भारतीय झाला होता. फक्त पेय नव्हे, तर एक संस्कार. आज भारत जगातील सर्वात मोठा चहा उत्पादक देशांपैकी एक आहे. आपण चहा निर्यातही करतो, पण खरं सांगायचं तर आपणच स्वतः जवळजवळ सगळा चहा संपवतो. चहामुळे लाखो लोकांचं उपजीविकेचं साधन चालतं आणि म्हणूनच दरवर्षी एकवीस मे हा दिवस आंतरराष्ट्रीय चहा दिन म्हणून साजरा केला जातो. कधी कधी वाटतं, इतका लांब इतिहास, किती लोकांचं आयुष्य, किती मेहनत आणि शेवटी आपल्या हातातला तो छोटासा कप. म्हणूनच म्हणतात, चहाची वेळ नसते, पण वेळेला चहाच लागतो. चहा म्हणजे फक्त चहा नाही, तो एक अनुभव आहे. थकवा असो किंवा गप्पा, पावसाच्या आठवणी असोत किंवा एकटेपण किंवा मैफिल रंगलेली असो, चहा प्रत्येक ठिकाणी साथ देतो. तर कधी शांतपणे मन शांत करतो, कधी मित्रांच्या गप्पांना नवी दिशा देतो. तर एक कप चहा आणि संपूर्ण जग बदलून जातं. जर तुम्हालाही चहाची गोष्ट आवडली असेल तर एक कप चहा घ्या आणि सबस्क्राईब करा. अशाच आणखी भन्नाट गोष्टी घेऊन परत भेटू. धन्यवाद.